लाडकी बहीण योजनेसाठी आता नवीन नोंदणी प्रक्रिया बंद करण्यात आली असून शासनाच्या आदेशानंतरच ही नोंदणी प्रक्रिया सुरू होईल अशी माहिती देण्यात आली आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना बुधवार दिनांक पंचवीस डिसेंबरपासून डिसेंबरचा हप्ता मिळू लागला आहे. पुढील पाच ते सहा दिवसात लाभार्थी महिलांच्या खात्यावर पैसे जमा होतील असं जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. दरम्यान ज्या महिलांना अद्याप योजनेचा लाभ मिळालेला नाही अशा नवीन महिलांकरता योजनेची नोंदणी बंद आहे. शासनाकडून आदेश आल्यानंतरच नवीन नोंदणी प्रक्रिया सुरू होईल अशी माहिती जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांची नावं लाडकी बहीण योजनेतून वगळली जातील. यादीतून नाव कमी करण्याचं काम राज्य शासन करणार आहे. राज्य शासनाकडे संजय गांधी निराधार योजनेची यादी आहे, त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना डिसेंबरचा हप्ता मिळणार नाही. दुसरीकडे काही महिला प्रशासनाकडे लाडकी बहीण योजनेसाठी नोंदणी करून घेण्याची मागणी करत आहेत.